शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी! नुकसान भरपाई यादी आली. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. तुमचा जिल्हा व तालुका यादी पाहण्यासाठी संपूर्ण माहिती पहा. राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक 21 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम रुपये 10,664.94 लक्ष, रुपये 106,64,94,000 फक्त, ऐवजी रुपये पूर्णांक 11,239 लक्षांश पूर्णांक 21 शतांश लक्ष, रुपये 112,39,21,000 फक्त इतकी वाचावी. सुधारित प्रपत्र सोबत जोडले आहे. सदर शासन शुद्धीपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 137/2024 दिनांक 14 मार्च 2024 अन्वये मिळालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक 2024032714622571 9 असा आहे. हे शुद्धीपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे आदेशानुसार व नानवाने. हा GR पाहण्यासाठी आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.